नमस्कार मित्रांनो, आज आपल्या घरी माकड आलेला आहे. तर मी त्याला पेरू खायला द्यायला चाललेलो आहे. अं, तर बघा ते कुठं बसलेलं आहे. एकच नंबर कॅच, एकच नंबर घेतलेले आहे त्याने. तर कॅच कसे आहे सांगा. आणि बघा कसा खातोय पेरू तो. पेरू खात खात बसलेल्या झाडामध्ये, झाडाच्या खाली मस्तपैकी. कांदा सुद्धा खायला दिला होता आणि तो कांदा सुद्धा खूप आवडीने खातोय. आणि त्यांना असेच पदार्थ खूप आवडतात फळांमध्ये, कांदा, केळी, पेरू वगैरे असेच खूप आवडतात. तुम्ही कुठे गेलात फिरायला वगैरे तरी तुम्ही अवश्य त्यांना खायला वगैरे देत जा, पण थोडंसं लांबूनच देत जा, कारण ते लगेच अटॅक करतात.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.